माझं साहित्य, माझी कविता, माझे शैक्षणिक व्हिडिओ आवडल्यास माझं यूट्यूब चॅनल डिजिटल शिकवणी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यावर समोर बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अद्ययावत व्हिडिओ आपल्या मोबाईलमध्ये येत राहतील. माझी कविता सलाम. जिजाऊंनी शिवबाला दिले जीवन शिक्षण. जिजाऊंनी शिवबाला दिले जीवन शिक्षण. मोठा होऊन शिवबाने केले रयतेचे रक्षण. सावित्रीबाईंनी पहिली मुलींची शाळा काढली. सावित्रीबाईंनी पहिली मुलींची शाळा काढली, त्याचाच परिणाम आहे आज शिक्षणाची गती वाढली. कठीण परिस्थितीतही न गांजता उजळून निघाल्या सिंधुताई. कठीण परिस्थितीतही न गांजता उजळून निघाल्या सिंधुताई. आज माया लावत सगळ्यांना अनाथांच्या झाल्या माई. स्त्रियांचा मार्ग नेहमीच प्रेरणादायी ठरला आहे. स्त्रियांचा मार्ग नेहमीच प्रेरणादायी ठरला आहे. स्त्री म्हणजे चूल अन मूल हा विचार मागे सरला आहे. चूल अन मूल सांभाळून स्त्री बाहेर पडते आहे. चूल अन मूल सांभाळून स्त्री बाहेर पडते आहे. तिच्यामुळेच देशात आज नवीन संस्कृती घडते आहे. आत्महत्या करतो शेतकरी. आत्महत्या करतो शेतकरी जेव्हा फाटतं आभाळ. आत्महत्या करतो शेतकरी जेव्हा फाटतं आभाळ, त्याच्या मागे तीच करते ना त्याच्या घरादाराचा सांभाळ. स्त्री म्हणजे खरंच कुटुंबाचा कणा. स्त्री म्हणजे खरंच कुटुंबाचा कणा. अरे मर्दांनो, ती ग्रेटच, आता तरी एकमुखानं म्हणा. दुसऱ्यांच्या भल्यासाठीच असतं तिचं काम. दुसऱ्यांच्या भल्यासाठीच असतं तिचं काम. स्त्रीच्या या त्यागाला आमचा त्रिवार सलाम. स्त्रीच्या या त्यागाला आमचा त्रिवार सलाम. ही कविता आणि यासारखंच इतर माझं साहित्य तसंच आणखी शैक्षणिक व्हिडिओसाठी माझं यूट्यूब चॅनल डिजिटल शिकवणी सबस्क्राईब करा. आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा, जेणेकरून सुधारणा शक्य होईल. धन्यवाद.